अहिल्यानगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. राज्य सरकारचा मोठा निर्णय, शंभर रुपयांचा स्टँप बंद, सर्वसामान्यांना भुर्दंड. अल्पवयीन आरोपीचं वय अठरा वरून आता चौदा करण्याचा विचार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं बारामतीत मोठं वक्तव्य. पुढचा यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल आणि जस्प्रीत बुमराह कर्जत जामखेडमधूनच होणार. राशीनमध्ये भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार Rohit sharmaचं मोठं वक्तव्य. मतदानापूर्वीच भाजपला मोठा धक्का, काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या उपस्थितीमध्ये अशोक तंवर यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. निवडणूक लागण्याअगोदर मराठ्यांच्या मागण्यांचा विचार करा, नाहीतर फडणवीस यांच्या कारकिर्दीतील मोठी चूक असेल, मनोज जरांगेंचा इशारा. वकील गुणरत्न सदावर्तेंनी शड्डू ठोकला, आदित्य ठाकरेंविरोधात निवडणूक लढवणार. पुण्यात आठ वर्षाच्या दोन चिमुरड्या मुलींवर स्कूल बस ड्रायव्हरकडून लैंगिक अत्याचार, नराधमाला पोलिसांनी घातल्या बेड्या. आई राजा उदो उदो घटस्थापनेने तुळजाभवानी देवीच्या नवरात्र उत्सवास प्रारंभ, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते घटस्थापना. महाराष्ट्र सरकारकडून शिवछत्रपती पुरस्कारांची घोषणा, धावपटू अविनाश साबळेसह सत्तेचाळीस खेळाडूंना पुरस्कार घोषित. कर्मयोगी आबासाहेब मधून उलगडणार दिग्गज व्यक्तिमत्व, चित्रपटाचं पोस्टर प्रदर्शित. अभिनेता अनिकेत विश्वासराव दिसणार गणपतराव देशमुख यांच्या भूमिकेत. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.